आम्हाला वाघाची मावशी सापडली आहे. हे बघा, मस्त झोपली आहे, त्रास नाही देत. बोल.
हा बोलतोय, ही बोलते की मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू जोपर्यंत तो बोलतोय की मी नाही येणार जोपर्यंत तू येत नाही तोपर्यंत.
ओके.
अशा प्रकारे ते दोघांचं भांडण.
अच्छा, भांडण झालं, breakup. Hello guys, welcome to a new vlog. आणि आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही फिरायला चाललो आहे. कुठे चाललो आहे प्लेस फिक्स नाही आहे, सगळे बोलले भेटून ठरवूया. सो बघूया आपण कुठे चाललो आहे ते. मी तिकीट आता काढलेली आहे, CSTचीच काढली आहे. सेंट्रल लाईनलाच फिरू, बघू आता. बोल. हे असे असतात, बोलत नाही काय नाही, नुसतं आपलं खायचं, जिथे बघावं तिथे नुसतं खायचं. सो आता आम्ही निघालो आहे, अजून पण आमची प्लेस काही फिक्स नाही आहे. आता अजून एक फ्रेंड भेटेल, त्यानंतर प्लेस डिसाईड होईल, बघूया. सो गाईज, विंडो सीट मिळाली आहे. पोचू आपण लवकरच आपल्या लोकेशनवर. लवकरच पोचू आपण. लोकेशन दाखवते, खूप विचार करून ठरवलं आहे आम्ही लोकेशन, सो दाखवते. खूप मोठा स्कॅम, खूप मोठा. जायचं होतं CSTला, ट्रेन पकडली आम्ही परेल न बघता. वाव, खरंच खूप मोठा स्कॅम आहे हा.
सो आज मस्त इथे हनुमान जन्मोत्सव होता. सो इथे छोटंसं मंदिर होतं, मग आम्ही सगळ्यांनी मस्त पाया पडून वगैरे घेतल्या.
मस्त आम्हाला कैऱ्या मिळाल्या आहेत, कैऱ्या, चिंच वगैरे. आणि आता आम्हाला कंट्रोल झालं नाही म्हणून आम्ही घेतली लाल कैरी.
प्लीज, आता मी कायच बोलू, एवढा कालपासून आम्ही प्लॅन करतोय, चार जण होती, चार जण प्लॅन करतोय की इथे जाऊ, तिथे जाऊ, खारघरला जाऊ, इस्कॉनला, जुहूला इस्कॉन टेम्पलला जाऊ, गिरगाव चौपाटीला जाऊ. आता पण आम्ही भांडुपला बसून एक तास प्लॅन केला आहे की कुठे जायचं आणि आम्ही फिरून फिरून कुठे आलो आहे, गेस करा गाईस, कुठे आलो आहे? राणीची बाग. म्हणजे कायच आता मी बोलू, राणीची म्हणजे चांगली प्लेस आहे, ऊन बिन नाही आहे, पण जे प्लॅन करत होतो ते मीरा रोडला समथिंग रेन फॉरेस्ट नाही काय, फॉरेस्ट वॉकवे वगैरे झाला आहे, तिकडे जाऊया, एक्सप्लोअर करूया. आणि आम्ही एक्सप्लोअर करायला आलो राणीची बाग आणि त्याबरोबर फक्त स्नेहा आली आहे, अजून दोन जण होते त्यांनी टांग दिली आहे. म्हणजे भाई मित्र असे बनवा की येतील, असे नको. सो गाईज, आता आम्ही मस्त पार्कमध्ये पार्क नाही, राणीच्या बागेच्या आउटसाईडला एक असं सिटिंगचं आहे मस्त. सो तिथे आम्ही बसलो आहे. फ्रेंड येतो आहे, असे फ्रेंड्स हे करा जर सरप्राईज देतात, मी येतोय, असे फ्रेंड्स पाहिजे. हाय हाय कर. सो गाईज, खूप भूक लागलेली आणि काहीतरी खायचं म्हटलेलं. सो मस्त स्नेहाने चपाती भाजी आणली आणि गाईज भाजी बघा, भाजी हे बघा, एवढूशी भाजी, किती भाजी आणली स्नेहाने. काय बोलावं, काय बोलायचंय तुला यावर?
काय नाही बोलत.
म्हणजे बघा मस्त चण्याची भाजी.
नाही येत मला बोलायला, तू बोल.
सेवा पण करतो. हे बघा, खा खा चपाती खा. गाईज, इथे तिकीटला बघा किती लाईन आहे. एक सजेस्ट करेन, यायचं असेल इथे तर प्लीज तुम्ही विकेंड्सला येऊ नका, खूप गर्दी असते खूप. आम्ही आलो आहे, आम्हाला काही काम नाही म्हणून आम्ही आज आलो, तुम्ही नका येऊ. मोस्टली तुम्ही वीक डेजमध्ये ट्राय करा. लाईन बघा, गर्दी बघा तुम्ही किती, हे बघ गर्दी बघा तुम्ही. एंटर केल्यावर तुम्हाला हे असं काहीतरी दिसेल, मस्त पाणी पाणी. आणि हे आमचा प्राणी अजून एक येत आहे, ऑन the way आहे, त्याचीच वाट बघतोय, एक तिकीट काढतोय. सो येस, मस्त. प्लॅस्टिक करू नका, प्लॅस्टिक जोरात वाज, इथे पण ऐकू यायला पाहिजे.
आपण फक्त पृथ्वी वाचवण्याचा प्रयत्न करत नाही, आपण स्वतःला वाचवत आहोत. उशीर होण्यापूर्वी कृती करा. It's not just Earth that we are trying to save, we are saving us and before it's too late.
Yes, बघ इथे मस्त दाखवलं असं की प्लॅस्टिक अँड ऑल, तुम्ही कचरा करू नका. फायनली आम्ही आतमध्ये जात आहोत.
काय खुशी होते, राणीच्या बागेतच जातोय, डिझनी वर्ल्ड मध्ये जातोय अशी खुशी होते. पण जाऊ दे, आम्ही राणीच्या बागेत जाणार. गाईज, मोर खोटा आहे, आतमध्ये खरं दाखवू. आहे का आतमध्ये मोर? बघू, असेल तर दाखवू नक्की. आपले दुसरे मित्र आलेले आहेत. हाय बोल, ब्लॉग करते मी, हाय बोल. आलेली आहे आणि आता आम्ही एंटर करतोय राणीच्या बागेत. So yes, follow me. So असा काहीतरी विषय आहे इथे. चेकिंग, तिकीट चेकिंग वगैरे सगळं. चार जण. बॉटल नाही, नाही नाही, काय नाही, नाही. सो येस, एंटर केलेलं आहे. चला, आता तुम्हाला दाखवतो आम्ही राणीची बाग. ते मस्त असं आहे आणि आम्ही पण आता एक्सप्लोअर करतोय. बघू पुढचं काय. पहिलंच आम्ही काय, इथे काय आहे? वाघ, वाघ नाही, बल्लू. इथे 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 काय आहे पहिलं? हा, बल्लू आहे. अरे पण इथे ते ते होतं ना, वाघ होता इथे. ओ सॉरी, सगळे सेम आहे. ओ सो इथे बल्लूच आहे, बल्लू राईट आहे, बल्लू. सो आता आई शपथ, काय गर्दी आहे, काय गर्दी आहे गाईज. आपण बघायचंय, ह्यांना जाऊ दे, आपण बघायचंय. बल्लूला बघायला एवढी सगळे आले आहेत म्हणजे कायच बोलायचं आता. बघूया आपल्याला दिसतोय का. ते बघ, ते बघ. बघा, इथे तुम्हाला दिसतोय का? इथे खूप, हे बघा, दिसत असेल तर लाईक बटन दाबा. किती लपून बसलाय, म्हणजे पुरी पब्लिक आहे, त्यालाच घाबरून तो बिचारा लपून बसलाय तिकडे. गाईज, इथे हा एक बल्लू आहे. अरे गेला कुठे? हा आमचा दुसरा बल्लू आहे. म्हणजे काय साम्य आहे ते सांगा तुम्ही कमेंट्स मध्ये, ह्याच्यात आणि ह्याच्यात. हे बघा, म्हणजे काय खूप निरागस बाळ असं वाटतं, एकदम teddy bear, fully teddy bear. आमचा बल्लू बघून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय वाघ बघा, टायगर इंग्लिश. सो तुम्हालाही दाखवतो, मस्त बघत राहा. इथे पण एवढी गर्दी आहे यार, जिथे जाऊ तिथे. सॅटरडे नाही, सॅटरडेचं प्लीज येऊ नका.
सो इथे तुम्ही बघू शकता, इथे वाघ आहे आणि तो खूप लांब बसला आहे. पहिला आम्ही आलेलो तो मस्त असं फर्स्ट जेव्हा फर्स्ट आधी आलेलो तो मस्त असं पाण्यात वगैरे खेळत होता, पण आता तो खूप लांब आणि त्या साईडला एकदम तोंड वगैरे करून बसला आहे. दोन वाघ आहेत इथे. आता सध्या तरी इथे आम्हाला एकच दिसला. आणि सो वीकेंड असल्यामुळे इथे खरंच खूप गर्दी होती. सो मी जे काही बोलले ते तुम्हाला ऐकू येणार नाही, म्हणून मी इथे आता व्हॉइस ओव्हर देत आहे. इथे आहे तरस आणि बिबट्या, लेपर्ड जे आहे ते दोन इथे ठेवले आहेत. सो हा आहे तरस आणि हे पण दोन आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळालेली आम्हाला. आणि पण त्यांनी आता एकच बाहेर काढलेला, दुसरा जो आहे तो पिंजऱ्यात होता, जिथे बिबट्याला ठेवलेलं त्याच्याच खालच्या पिंजऱ्यातही आहे. पुढे मी दाखवलं आहे.
ते लेपर्ड. सो यांना आत ठेवलंय, माहित नाही का, पण आतच ठेवलंय बिचाऱ्यांना. तुम्ही ह्या बघू शकता, हा एक बाहेर आहे मस्त. आपलं बिबट्या आणि तरस हे बघून झालेलं आहे. सो पुढे वळूया आपण, बघूया अजून खूप आहे इथे. पक्ष्यांचं पण आहे मस्त आणि बघूया. हा आहे पान घोडा, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त असं. येस, बघू शकता इथे दोन दोन आहेत मस्त पाण्यात. हे खातात काय? गाईज, आता आपण आलो इथे माकडं बघायला. खूप माकडं बघितलेत, पण ही माकडं काहीतरी वेगळी आहेत, मस्त आहेत. बघूया माकडं. हे बघा, हे बघा, मस्ती करणारी माकडं. हे बघ, हे बघ, हे बघ, हे आळशी माकड. आपण आजूबाजूला खूप माकडं बघतो, पण ही माकडं बघण्यात वेगळीच मजा आहे. त्यांची मजा मस्ती सगळंच. हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त माकडांचे पिल्लू किती क्यूट आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ.
गाईज, खूप ऊन आहे, खूप, खरंच खूप ऊन आहे. सो आम्ही आईस्क्रीम खातो आता. खूप इथे गर्दी पण खूप आहे, बघा, बघू शकता किती गर्दी आहे. जिथे जाऊ तिथे गर्दी. विकेंड्सला काहीच प्लॅन करू नका, खरंच खूप, जिथे जाल तिथे तुम्हाला गर्दीच मिळेल खरंच. चॉकलेट्स आणि तिथे ते दोघं बसलेत, दिसत आहेत का तुम्हाला? दाखवते. तर तिथे असे कामाला लावून स्वतः मस्त गप्पा मारत बसले. कायच बोलायचं आता या लोकांना? मला कामाला लावून तुम्ही गप्पा मारत बसला. पकड, काय बोलायचं? क्रॉप करेन मी. सो आता आम्ही चाललो, आमचं आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही चाललोय पेंग्विन बघायला. पेंग्विन बघूया.
जिथे पेंग्विनचा स्पॉट आहे त्याच वाटेवर हा हरणांचा पण स्पॉट आहे. इथे खूप सारे हरिण होते आणि त्याची डिटेल्ड इन्फॉर्मेशन असे बोर्ड्सवर, म्हणजे हरिणच नाही पण इथे जेवढे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्याची डिटेल इन्फॉर्मेशन्स एक असा बोर्ड लावला असतो त्यांच्यासमोर, त्यात तुम्हाला सगळी डिटेल इन्फॉर्मेशन त्यांच्याबद्दल मिळेल.
गाईज, फुलपाखरू मस्त ना? हे बटरफ्लाय गार्डन आहे. गेलं, उडालं उडालं. न्यू ब्लॉगर येते, लवकरच युट्यूब चॅनल ओपन करणार आहे.
इथे खूप सारे पेंग्विन्स आहेत. आम्ही जेव्हा गेलेलो ते मस्त त्यांना खायला वगैरे घालत होते, ते स्विम करत होते, चालत होते. हे बघून खरंच खूप, फक्त एवढंच आहे की ते जास्त वेळ तिकडचे गार्ड्स थांबू देत नाही, पटापट पुढे जायला सांगतात. सो तुम्ही जास्त वेळ असं तिथे उभं राहून त्यांचे व्हिडिओ क्लिप्स नाही घेऊ शकत. पण खरंच पेंग्विन्स बघण्यासाठी तुम्ही राणीच्या बागेत या आणि लहान मुलांना खरंच खूप आवडतात हे बघायला. खूप क्रेज होतं तिथे लहान मुलांचं.
बघून तुम्ही बाहेर पडल्यावर इथे फूड कोर्ट लागतं. आतमध्ये शूट नाही केलं काही, पण तुम्हाला इथे बाहेर असं मस्त सगळं मिळेल. तिथे पण एक आहे, एक तिकडे आहे. इथे गोळ्याचं आहे मस्त. इथे ट्विस्टर आहे, पोटॅटो ट्विस्टर. इथे मस्त आम्ही पोटॅटो ट्विस्टर खातो आता. ए.
तुम्हाला दिसत असतील नाही, मला नाही माहीत, बट इथे वटवाघूळ आहेत. पूर्ण झाडावर वटवाघूळ आहेत. वटवाघूळ बोलते, वटवाघूळ आहेत. जात आहोत बर्ड पॅराडाईज. बघूया इथे कोणकोणते पक्षी दिसत आहेत. सो अशी काही ह्याची एंट्री आहे.
गाईज, आपल्या कोकणात आढळणारा हा पक्षी धनेश.
इथे खरंच खूप वेगळ्या वेगळ्या टाईपचे बर्ड्स आहेत आणि जास्त तर तुम्हाला इथे पॅरेट्स बघायला मिळतील. खूप वेगळ्या वेगळ्या ब्रीडचे पोपट आहेत इथे आणि त्यांनी खूप चांगलं सेटअप केलं आहे मस्त त्यांचं खाण्याचं पिण्याचं आणि खूप प्रकारचे पोपट तुम्हाला बघायला मिळतील. इथे मस्त त्यांनी खेळायला वगैरे त्यांच्यासाठी अरेंज केलं आहे. त्यांचे नेस्ट वगैरे आहेत जे म्हणू शकतात, छोटं छोटं घर वगैरे आहे आणि इथे खूप मस्त वाटतं पोपट बघायला खरंच. फक्त प्राण्यांनाच असं नाही, पण इथे बर्ड्स बघायला पण लोकांची खूप गर्दी होती आणि इथे खूप त्यांच्या खेळण्याचे वगैरे म्हणजे तुम्ही बघू शकता मस्त ते पाळणा टाईप त्या पोपटांसाठी त्यांनी बनवला आहे एकदम आणि ते पण एकदम मस्त खेळत आहेत पोपट वगैरे एकदम. आणि इथे लहान मुलं खूप होती पोपटांना बघायला, त्यांच्याशी खेळायला.
म्हणणं आहे, आपण बघूया. बोल.
हा बोलतोय, मी बोलते की मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू जोपर्यंत तो बोलतोय की मी नाही येणार जोपर्यंत तू येत नाही तोपर्यंत. अशा प्रकारे ते दोघांचं
अच्छा, भांडण झालंय. ब्रेकअप, ब्रेकअप नाही, भांडण झालंय. Okay okay. So please तुम्ही घ्यावी, या पोपटांचं भांडण झालंय असं स्नेहाचं म्हणणं आहे, बरोबर? ओके.
इथे तुम्ही बघू शकता की मकाव जी पोपटाची एक ब्रीड आहे ती आहे आणि एक नाही, इथे आम्हाला अजून दोन आहेत तसेही सापडले, ते पण तुम्ही बघा. आणि इथे अजून पण असे खूप ब्रीड्स आहेत. मोस्टली मी इथे पोपटच आहेत आणि ते खूप अट्रॅक्ट करतात ॲक्च्युली.
काय म्हणणं आहे?
प्रेम आलंय आज खूप त्यांचं, प्रेम चालू आहे.
ओके फाईन. Don't disturb नको करूया आपण, डिस्टर्ब नको करूया आपण.
नको.
ओके चला चल.
इथे तुम्ही बघू शकता की हा राखाडी कलरचा पोपट आहे आणि या पोपटाचे रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या बोर्ड्सवर दिली जातील. इनफॅक्ट जेवढे बर्ड्स आहेत त्यांची पण इन्फॉर्मेशन इथे बोर्ड्स लावलेले आहेत प्रत्येकाचे, त्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल.
बर्ड्स बघून झालेत, आता इथे समथिंग बघू पुढचे. अजून इथे पाण्यातले पक्षी पण आहेत, ते पण असतील पुढे, बघूया काय विषय.
इथे कासव पण होते, खूप प्रकारचे कासव होते पाण्यातले आणि वेगळ्या वेगळ्या ब्रीडचे होते आणि त्याची पण डिटेल्ड इन्फॉर्मेशन तुम्हाला तिकडच्या बोर्डवर प्रोव्हाइड केली जाईल.
आम्हाला वाघाची मावशी सापडली आहे. हे बघा, मस्त झोपली आहे, त्रास नाही देत.
आधी जे आपण बघितलेले ते पाण्यातले कासव होते आणि आत्ता जे आहेत ते जमिनीवरचे कासव आहेत.
आता आम्ही चाललो आहे क्रॉकोडाईल्स बघायला, तुम्हालाही दाखवतो क्रॉकोडाईल. एक वरून आहे आणि एक खालून आहे, तुम्ही बघू शकता. सध्या आम्ही वरचा व्ह्यू एन्जॉय करतोय. ही एक मगर आहे, इथे एक मगर आहे, मस्त आहे. फोटोशूटसाठी गेलाय, तुम्ही इथे फोटोशूट वगैरे करू शकता. सो असा काही विषय नाही आहे एवढा. आता आम्ही बघायला चाललोय ॲक्वा बर्ड्स. बर्ड्स बघून झाले, आता पाण्यातले पक्षी बघूया आपण. बघत राहा तुम्ही पण.
बघत राहा.
आम्ही आलोय आता काय ॲक्वा बर्ड्स, ॲक्वा बर्ड्स. आणि इथे तुम्ही पूर्ण जर तुम्ही जुरेसिक पार्क हा पिक्चर बघितला असेल तर इथले तुम्ही येऊन पूर्ण फील घेऊ शकता. ते ते असा काहीसा एंट्रन्स आहे. <laughs> हे बघा, अरे परत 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 एकदा.
आमच्या डायनासोर.
हे आहे तुझ्या आईच्या गावात किती जड आहे. सो येस, असा काहीतरी विषय आहे. आणि हे बघा, पहिलेच बर्ड्स आपल्याला, हे बघा ह्याला काय बोलतात, मी तुम्हाला सगळी माहिती देत.
इथे तुम्ही बघू शकता खूप प्रकारचे ॲक्वा बर्ड्स तुम्हाला बघायला मिळतील आणि ह्यांची साईज खरंच खूप मोठी आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ॲक्वा बर्ड्स आहेत इथे. मी बोललेली तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन, पण खरंच मला ह्यांची एवढी इन्फॉर्मेशन नाही गोळा करता आली. इवन मला यांचे नावही गोळा करता आले नाही. सो सॉरी फॉर that. पण खरंच हे बघून पण खूप भारी वाटतंय. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत जे मोस्टली आपण राणीच्या बागेतच बघू शकतो असे.
शकता झाडावर पण मस्त बसलेत. थोडं इथे घरटं बांधतोय, काट्या बिट्या घेऊन मस्त काट्या उचलायला आलाय घरटं बांध. ए काय रे, तुझ्या चोचीत मावत नाहीये का ते?
केलंय. आपली राणीची बाग बघून झाले आणि मग आता आम्ही काहीतरी आता खायला वगैरे जातो. खूप भूक लागली, आतमध्ये काही खाल्लं नाही. बघू बाहेर काहीतरी खाऊ. चला, आता आम्ही डॉमिनोजमध्ये येऊन बसलेलो आहे. खूप भूक लागली.
माझं फेवरेट इकडे काहीच नाही आहे, सो
तिला फ्रेंच फ्राईज आवडतात, पण ते फ्रेंच फ्राईज डॉमिनोजमध्ये हां, इथे ते आपल्याला सवय असते की तिकडे, पण इथे बघायचं.
इकडे बघायचं आहे ना? ओके, ठीक आहे, तरी पण तिकडे जाते.
सवय नाही आहे ना आम्हाला ब्लॉगिंगची. माझ्याबरोबर राहून राहून सवय त्यांनाही लागेल, हो की नाही?
येस.
आम्ही ऑर्डर केला आहे डॉमिनोजचा newly launch 6 in 1 pizza. टाडाडाडा.
म्हणून
मस्त.
ते सगळं करून आम्ही आता घाटकोपरला जात आहोत. स्नेहाला थोडीशी शॉपिंग करायची आहे. तुम्ही पण इथे नक्की या. इथे खूप सारे ड्रेसेस आहेत, व्हरायटी ऑफ मटेरियल आहे, ड्रेस मटेरियल मिळून जाईल तुम्हाला. आणि हे घाटकोपर स्टेशनपासून थोडं जवळच आहे, स्टेशन लाईनलाच आहे हे सगळं काही. सो तुम्ही पण व्हिजिट करा. इथे आमची शॉपिंग वगैरे आता सगळी झालेली आहे आणि आम्ही आता परत घरी चाललो आहे. आजच्या व्लॉगपुरती एवढाच. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत thank you.